भारत विरुद्ध इंग्लंड T twenty मालिका संपली, आता पुढील मालिका वेळापत्रक जाहीर. पुढील मालिका कोणती याचे वेळापत्रक जाहीर झालेले आहे. तर ती कोणासोबत आहे आणि त्याचे सामने कोठे, केव्हा आणि कधी खेळवले जाणार आहेत आणि कोणत्या स्टेडियमवरती खेळवले जाणार आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा आपल्या मराठी भावाला. तर मित्रांनो, तर ही टी ट्वेंटी मालिका संपल्यानंतर इंग्लंड विरुद्धच वन डे मालिका होणार आहे. इंग्लंड विरुद्ध वन डे मालिकेनंतर चॅम्पियन ट्रॉफी होणार आहे. तर ही टी ट्वेंटी मालिका संपल्यानंतर इंग्लंड विरुद्ध वन डे सामन्यांची मालिका खेळवली जाणार. ही वन डे मालिका चॅम्पियन ट्रॉफीच्या दृष्टीने भारतासाठी खूप महत्वाची असणार आहे. त्यामध्ये चॅम्पियन ट्रॉफी आणि वन डे या सामन्यासाठी टीम सेमच आहे. एक दोन चेंजेस आहे, परंतु टीम सेमच आहे. तर भारताची वन डे मालिका सामने केव्हा खेळवले जाणार आहेत हे आपण पाहूया. तर ही वन डे मालिका तीन सामन्याची होणार आहे. यामध्ये तीन वन डे सामने खेळवले जाणार आहेत. तर या वन डे मालिकेला सहा फेब्रुवारी पासून सुरुवात होणार आहे. तर पहिला वन डे सामना सहा फेब्रुवारीला नागपूरच्या मैदानावरती खेळवला जाणार आहे. तर दुसरा वन डे सामना नऊ फेब्रुवारीला कटकच्या मैदानावरती खेळवला जाणार आहे आणि शेवटचा तिसरा वन डे सामना बारा फेब्रुवारीला अहमदाबाद या मैदानावरती खेळवला जाणार आहे. तर मित्रांनो, असे आहे भारताची पुढील वेळापत्रक. ही वन डे मालिका संपल्यानंतर एकोणीस फेब्रुवारीपासून चॅम्पियन ट्रॉफी होणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटतं, भारत इंग्लंडचा पराभव करून चॅम्पियन ट्रॉफीसाठी मान उंचावून जाईल का? आपणास काय वाटतं आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि आपणास व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि आमच्या चॅनलवरती आपण नवीन असाल, पहिल्यांदाच आला असेल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा आपल्या मराठी भावाला.